ही संत महंतांची व राष्ट्रपुरुषांची भूमी म्हणून ओळखली जाते व बीड जिल्हा हा नेता घडवणारी पावन भूमी म्हणून समजली जाते. त्या धर्तीवर बीड जिल्ह्यातील बालाघाटच्या पर्वतरांगेत असणाऱ्या धारूर तालुक्यातील आवरगाव अंतर्गत येणाऱ्या ग्रुप ग्रामपंचायत हासणाबाद या गावचे सुपुत्र सर्वसामान्य आणि गोरगरिबांचा हाकेला व मनुष्य धावून येणारे नवनाथजी नवनाथजी नखाते साहेब यांची आवरगाव ग्रुप ग्रामपंचायतच्या माध्यमातून उपसरपंच मध्ये निवड झालेला असल्यामुळे हासणाबाद या गावच्या माध्यमातून त्यांचा हृदय सत्कार करण्यात आला. कारण पाण्यासारखा निकाल केला म्हणून आणि सर्वसामान्य गोरगरिबांच्या हाकेला व मनुष्य धावून येणारे नवनाथ नखाते साहेब असल्यामुळे त्यांना ग्रुप ग्रामपंचायतच्या अंतर्गत आवरगाव हसनाबादच्या ग्रामपंचायतच्या उपसरपंच मध्ये निवड केलेली असल्यामुळे त्यांना चांगल्या प्रकारे पद देऊन या गावाला देखील एक चांगला अनुभवी नेता म्हणून लाभलेला आहे. आणि भविष्यात होणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून देखील येथील हासणाबाद येथील गावकऱ्यांच्या माध्यमातून त्यांच्या माध्यमातून या भागातील जनता नक्की त्यांच्या पाठीमागे उभं राहून त्यांना राजकीय पद दिल्याशिवाय राहणार नाही. कारण एक आदर्श व्यक्ती म्हणून नवनाथ नखाते यांची ख्याती आहे. तरी जसा उपसरपंच नवनाथ काका नखाते साहेब यांनाच आपण विचारू, आपणाला जी ह्या मायबाप जनतेने विकासाची झालर म्हणून आपल्या अंगावर ही शाल शाल चढवलेली आहे, त्या शालीच्या माध्यमातून या हसनाबादच्या मायबाप जनतेचा विश्वास संपादन करून आपण विकासाची गंगा आणाल का?
प्रथमतः तिडके साहेबाचा मनापासून धन्यवाद. एक गोष्ट सांगू इच्छितो, ग्रुप ग्रामपंचायत आवरगाव हासणाबाद जे की अमोल जगताप व माझे मतदार बंधू यांनी माझ्यावर विश्वास जे ठेवला त्या विश्वासाला कदापिही तडा जाऊ देणार नाही. म- मतदार असतील, वयोवृद्ध असतील, महिला असतील, सगळ्याचा विकास केल्याशिवाय मागं हटणार नाही.
सदरील राजे शिव छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावनभूमीत असणाऱ्या धारूर तालुक्यातील आवरगाव अंतर्गत हासणाबाद या गावच्या उपसरपंचवादी निवड केलेल्या असल्यामुळे येथील जनता माझी दैवत असल्याने मी नक्की पंचायत राजच्या माध्यमातून जो निधी निधी दिला जातो तो निधी गावच्या विकासासाठी खर्च करून हा भाग सुफलाम सुफलाम व विकासाची गंगा आणून दाखवेल अशी प्रक्रिया लाईव्ह दिव्यला माहिती देताना धारूर तालुक्यातील आवरगाव अंतर्गत असणाऱ्या हासणाबाद या गावचे उपसरपंच नवनाथजी नखाते साहेब लाईव्ह दिव्यला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य करेस बीड.